नमस्कार, मी पूजा, आईपण आणि बाईपण भारी देवा या चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत करते. आज आपण या व्हिडिओमध्ये मार्गशीर्ष महिन्यातील महालक्ष्मीचे व्रत कसे करायचे हे पाहणार आहोत. डिसेंबर महिना हा वर्ष संपण्याकडे वाटचाल करत असतो, परंतु यात मराठी महिन्यातला मार्गशीर्ष महिना सुरू होतो. कार्तिक महिना संपला की मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात होते. धार्मिक मान्यतेनुसार या महिन्याला अधिक महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिन्यात महादेव, महालक्ष्मी आणि श्री विष्णूची पूजा केली जाते. हा महिना सुरू झाला की मार्तंड भैरव षड रात्रोत्सव आरंभ सुरू होतात, तर गुरुवारी महालक्ष्मीची पूजा केली जाते. भगवद्गीतेत श्रीकृष्णाने मार्गशीर्ष महिन्यात स्वतःच्या रूपाबद्दल सांगितले आहे. भगवान श्रीकृष्ण हे भगवान विष्णूच्या अवतारांपैकी एक आहे. तसेच या काळात महालक्ष्मीसह श्री विष्णूची देखील पूजा करायला हवी. मार्गशीर्ष गुरुवारी भगवान श्रीहरीच्या पूजेला महत्त्व आहे. तर आता आपण मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार आणि पूजा मांडणीबद्दल माहिती घेऊया. सर्वप्रथम मी इथे चौरंगावर लाल वस्त्र अंथरून घेतलेले आहे आणि छान अशी रांगोळीसुद्धा काढून घेतलेली आहे. अग्नीच्या साक्षीने पूजा केली जाते, म्हणून सर्वप्रथम आपण दिवा लावून घेऊयात. दिव्याला हळदी, कुंकू, तांदूळ आणि फूल अर्पण करावे. त्यानंतर तांदळाच्या साहाय्याने मी इथे स्वस्तिक काढून घेतलेला आहे. महालक्ष्मी देवीची स्थापना करताना तिचे तोंड पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे असावे. देवीची स्थापना करण्यापूर्वी घरातील जागा स्वच्छ करून घ्यावी. ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः हा मंत्र स्वतःच म्हणून आचमन करावे. पळीने पाणी हातावर घेऊन ओम गोविंदाय नमः असे म्हणून हातातील पाणी तामणात सोडावे. जिथे लक्ष्मी तिथे गणपती, म्हणून सर्वप्रथम आपण गणपतीची पूजा करून घ्यावी. नागिनीच्या पानावर सुपारी ठेवून गणपती बाप्पाला हळदी, कुंकू, तांदूळ आणि फूल अर्पण करावे. पितळेचा किंवा चांदीचा स्वच्छ तांबा घेऊन पाण्याने पूर्ण भरावा. त्यामध्ये हळदी, कुंकू, तांदूळ, फूल, दुर्वा, गोमूत्र, 1 रुपयाचे नाणे आणि सुपारी टाकावी. त्यानंतर कळसाला स्वस्तिक काढून घ्यावा. त्यानंतर हळद आणि कुंकवाची बोटे कळशाच्या बाहेर लावावीत. 5 प्रकारच्या झाडाच्या 5 डहाळ्या किंवा 5 झाडाची प्रत्येकी 5 पाने कळशाच्या तोंडावर रचून त्यावर नारळाची शेंडी वर राहील अशा प्रकारे एक नारळ ठेवावा. नारळाला हळदी, कुंकू आणि तांदूळ अर्पण करावे. त्यानंतर नारळाभोवती देवीचा मुखवटा लावून घ्यावा. मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारपासून येणाऱ्या सर्व गुरुवारी हे व्रत करावे.
न चुकता दरवर्षी हे व्रत केल्यास घरात समृद्धी, सुख आणि आनंद येतो आणि त्या घरावर देवीचा वरदहस्त राहतो. श्री लक्ष्मी देवीने पद्मपुराणात सांगितले आहे की जो माझे व्रत नित्यनेमाने करील तो सदैव सुखी आणि समाधानी राहील. त्यानंतर कळसाला वस्त्र परिधान करावे. देवीचे जे काही दागदागिने तुमच्या जवळ असतील ते तिला घालावे. व्रताच्या दिवशी उपवास करावा. फक्त केळी, दूध, फळे खावीत. रात्री भोजन करावे. पद्मपुराणात संसारी माणसांसाठी हे व्रत सांगितले आहे, त्यामुळे पती पत्नी दोघे मिळून हे व्रत करू शकतात. हे व्रत करताना काही आकस्मिक अडचण आली तर पूजा आरती दुसऱ्या कुणाकडूनही करून घ्यावी. उपवास मात्र आपण स्वतःच करावा. अशा वेळी तो गुरुवार त्या 4 गुरुवारांमध्ये धरू नये. एकादशी, शिवरात्र किंवा अन्य कोणत्याही उपवासाच्या दिवशी गुरुवारी फक्त पूजा आरती करायला हरकत नाही. रात्री हवे तर भोजन करू नये. काही कारणास्तव ज्यांना दिवसा हे व्रत करता येत नसेल त्यांनी ते रात्री केले तरी चालेल. फक्त दिवसभर त्यांनी उपवास करावा, फलाहार घ्यावा. कलश स्थापना करण्यापूर्वी मनामध्ये जी काही इच्छा असतील किंवा अपेक्षा असतील त्या देवीकडे पहिली मागाव्यात, त्यानंतर कलश स्थापना करावी. महालक्ष्मीचा छान शृंगार करावा. मार्गशीर्ष गुरुवार व्रतामध्ये महालक्ष्मीसह श्री विष्णूची देखील पूजा करायला हवी. श्री विष्णूचा साक्षात अवतार असलेला बाळकृष्णाची आपण इथे पूजा करणार आहोत. बाळकृष्णाचा पंचअमृताने अभिषेक करून त्यांना वस्त्र परिधान करावे. त्यानंतर त्यांना हळदी, कुंकू, तांदूळ आणि फूल अर्पण करावे. देवीला कमळाचे फूल अर्पित करावे. देवीसमोर लक्ष्मी श्रीयंत्र ठेवावे. त्यानंतर नागिनीच्या पानावर देवीची ओटी भरून घ्यावी. देवीच्या ओटीला हळदी, कुंकू, तांदूळ आणि फूल अर्पण करावे. लक्ष्मीची षोडशोपचार पूजा करावी. फळं, मिठाई, दुधाचा नैवेद्य दाखवावा. महालक्ष्मीला धूप दीप दाखवावा. व्रतपूजा व श्री महालक्ष्मी कथा ऐकण्यास शेजारी पाजारी यांना बोलवावे. मात्र एकाग्र व शांत चित्ताने महात्म्य वाचावे. शांतता व एकाग्रता असल्यास पोथीवाचन चालू असताना श्री महालक्ष्मीचे अप्रत्यक्षरित्या अस्तित्व जाणवेल. एकाग्रता व मनाची शुद्धता असणाऱ्यांनी बऱ्याचदा सुवासाची चांगलीच जाणीव घेतलेली आहे. लक्ष्मीपूजनानंतर कुटुंबासोबत आरती करावी. मनातील इच्छा प्रकट करून प्रार्थना करावी. संध्याकाळी पुन्हा देवीची आराधना करून नैवेद्य दाखवावे. गाईसाठी एक पान वेगळे काढावे. नंतर कुटुंबासह आनंदाने भोजन करावे. दुसऱ्या दिवशी कळसामधील पाणी घरात शिंपडावे आणि नंतर पाणी नदी किंवा तलावात वाहून द्यावे किंवा तुळशीच्या झाडाला घालावे. झाडाची पाने घरातील चोर बाजूला ठेवून द्यावे. नंतर निर्माल्यात टाकून द्यावे. अशा प्रकारे तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. Thank you.